नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, रेवा तिच्या आईला भेटते. मुकदम ऑफि मुकदम ऑफिसच्या बाहेर रेवाची आई उभी असते. तर रेवा तिला म्हणते की तू माझ्या ऑफिसच्या बाहेर काय करत आहेस? त्यावर रेवाची आई म्हणते की अगं खूप दिवसापासून तुला आठवण येत नाही ना, म्हटलं आपणच जावं भेटायला म्हणून मी आली. तू ठीक तर आहेस ना, तुला काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना? त्यावर रेवाच्या आईला रेवा म्हणते की नाही, माझा अक्षय माझ्यापासून दिवसेंदिवस दुरावतच चाललेला आहे, त्याला नुसतं रमाचंच पडलेलं आहे, काय करू कळत नाही आहे, पण मला मुकदमांची सून तर व्हायचं आहे, पण कसं करणार? त्यावर आता रेवाची आई म्हणते की अगं त्याच्यासाठी तुला अक्षयशी लग्न करावं लागेल आणि ते हो होणं शक्य नाही आहे, तुला माहीत आहे ना अक्षय कसा आहे ते. त्यावर आता रेवा म्हणते की माझ्याकडे एक पर्याय आहे. तर मग तिची आई म्हणते की असा काय पर्याय आहे? त्यावर रेवा म्हणते की अभिजित. हे ऐकून रेवाच्या आईला खूप राग येतो. रेवाची आई म्हणते की अगं तू असं हे काय म्हणत आहेस, तुला मुकदमांची सून पण व्हायचे आणि अक्षयवर प्रेम करतेस ना तू, मग मध्येच आता अभिषेकचं अभिषेकचं काय आलं आहे? तर रेवा म्हणते की अभिषेक आणि आरतीचे दोघांचेही भांडणं चालू आहेत, मग हाच मला ऑप्शन आहे ना गं आई, अक्षय तर ऐकायला तयार नाही आहे, मग करणार काय? त्यावर रेवाची आई म्हणते की हे चुकीचं आहे, असं करायचं नाहीस तू, आणि मला खूप राग आला आहे, तू असं कसं म्हणू शकतेस? तुझं जर अक्षयवर प्रेम आहे तर अभिषेकशी लग्न करून तू काय साध्य करणार आहेस आणि मग तुला ते घरातून नाही हकलवणार का? हे चुकीचं आहे रेवा. रे रेवाच्या आईला राग येतो. रेवा ऐकायला तयार नाही आहे म्हटल्यावर रेवाची तिच्या कानाखाली मारते आणि म्हणते की तुला लाज नाही वाटत का गं असं बोलायला? एक तर तू अक्षयबरोबर लग्न कर, मला तुझी खूप चिंता आहे, किंवा मग अभिषेकबरोबर लग्न करून माझ्या नावाचा अजून दुजोरा करू नकोस. तुझ्यामुळे मी खूप काही ऐकलं आहे, आता जरा गप्प बसशील का? करायचं असेल तर अक्षयबरोबर लग्न कर आणि मुकदम परिवाराचा तू हिस्सा होतेस, याच्यात मला आनंदच आहे. मीही त्याच गोष्टीची वाट पाहत आहे, पण अभिषेकबरोबर लग्न करून नाही तर फक्त अक्षयबरोबर लग्न करून. त्यानंतर रेवा आता तिच्या आईचं म्हणणं ऐकते आणि मग ती तयार होते की ठीक आहे मम्मा, सर्व तुझ्यासारखंच होईल, करणार मी अक्षयबरोबरच लग्न. तर दुसरीकडे आता रमा कैरी खात असते आणि मग अक्षय तिला म्हणतो की खाऊन घे, आपल्याला बिझनेस सुरू करायचा आहे ना, तर मग अगोदर तू खाऊनच घे, आता रोजच आपल्याला हे काम करायचं आहे. आणि मग ती खूपच तिच्या नादामध्ये खायचं काम करत असते. तितक्यातच तिथे आता आनंद भाऊजी येतात. आनंद भाऊजी तिला पाहून म्हणतात की हे काय रमा, इतकी बिझी आहे कैरी खाण्यामध्ये आणि तुला अचानक इतकी कैरी का खावीशी वाटते? आता आनंद भाऊजींना वेगळाच डाऊट येतो. ते म्हणतात की रमा सगळं काही नॉर्मल आहे ना? त्यांना वाटतं की रमा प्रेग्नंट असावी असं काहीतरी वाटतंय त्यांना. तर पुढे आता मुकदमांच्या परिवारामध्ये जोरजोरात थाळी वाजवत आहेत सर्व लोक आणि शशिकांत त्यांना पाहून खूपच चिडलेला आहे. शशिकांत म्हणतो की थांबवा हे सगळं, हे काय चालवलं आहे, बंद करा हे सगळं. आणि तो खूप चिडलेला असतो, पण इकडे मात्र कोणीही थांबायला तयार नाही आहे. सर्व म्हणतात की आमच्या मागण्या पुरे पूर्ण करा, असा गजर चालू असतो. शशिकांत आता खूप जोरात ओरडतो की सीमा शांत कर, हे सगळं बंद कर, हे तुझं नाटक काय चालवलं आहेस तू ह्या घरामध्ये, इतका आवाज. आणि मग सीमा म्हणते की नाही, जोपर्यंत ही थाळी बंद होणार नाही जोपर्यंत तुम्ही या घरातल्या मुलेला मुलाला आणि सुनेला घरामध्ये घेत नाही तोपर्यंत आम्ही हे चालूच ठेवणार. हे ऐकून अक्षय आणि रमा आता म्हणतात, अक्षय म्हणतो की अगं आई, तुझा आमच्यावर विश्वास आहे ना, मग नको काळजी करू, मी दाखवेल स्वतःला सिद्ध करून, मला नकोय कोणाची मेहरबानी. मग आता आम्ही करूनच दाखवत आहोत ना, थोडेच दिवस थांब, आमचं जे काही स्वप्न आहे ते आम्ही लवकरच पूर्ण करणार आहोत, तू त्याची काळजी करू नकोस. हे ऐकून शशिकांत पण सीमाला म्हणतो की थांब ना, तुझा मुलगा करतोय ना काहीतरी, करू देत ना त्याला. तर मग अक्षय म्हणतो की आम्हाला कोणाची मेहरबानी नको आहे, स्वतःच्या हिमतीवर आम्हाला स्थान मिळवायचे आणि हक्काने या घरामध्ये यायचे. तर असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. पाहायला विसरू नका मुरांबा आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.